नमस्कार सर्वांना, मी हर्षला आपलं खूप खूप स्वागत करते माझ्या Navratri special colourful dinner सिरीजमध्ये. आज आहे पाचवा दिवस आणि आजचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा समृद्धी, निसर्ग, शांतता आणि नवचैतन्याचं प्रतीक आहे. जीवनात नवा उत्साह, सकारात्मक ऊर्जा आणि प्रगती दर्शवतो. त्यामुळे आज हिरवा रंग धारण करणं व त्याचा आहारात समावेश करणं खूप शुभ मानलं जातं. तसेच आज आपण पूजन करतो माता स्कंदमातेचं. ज्ञान, बुद्धी, मोक्ष देणारी ही माता आपल्या जीवनात शांती आणि समृद्धी आणते. नवरात्रीमध्ये दररोज नवा रंग, नवी डिश आणि नवा मूड हीच तर खरी मजा आहे, होय ना? आता चला जेवणाच्या दुनियेत माझ्या मेन्यूतील हिरवाईमध्ये आज मी काय बनवलंय ते पाहूया. आजच्या स्पेशल थालीमध्ये आहे Harabhara Kabab, Palak paneer, पालक पराठा आणि Paan Barfi. कमेंटमध्ये नक्की सांगा हा हिरवा मेन्यू तुम्हाला कसा वाटतोय.